जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सामाजिक कार्यकर्ते व युवकांचे प्रेरणास्थान माननीय श्री अर्जुन जुवे, संस्थापक अध्यक्ष डी एम बॉयज व एजे सामाजिक फाउंडेशन यांनी आज शनिवार कोरोची परिसरामध्ये गोरगरीब व गरजू लोकांसाठी मोफत धान्य वाटप केलं. हे धान्य त्यांनी तब्बल एकशे पन्नास कुटुंबांपर्यंत पोहोचवलं. त्यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ते समाजासाठी अहोरात्र झटताय. त्यांना या कार्यासाठी त्यांच्या फाउंडेशनमधले सदस्य गणेश कुंभार, विनोद जुवे, रंगाराव पुजारी, विनायक अलदार, सार्थक कोगे, रुपेश चव्हाण, अनिल वडर, नागराज वडर, प्रथमेश जाधव, सुनील सासने, गणेश मलके या सर्वांनी त्यांना सहकार्यात मदत केली. शनिवारी निमित्त गोरगरिबांना मदत त्यांनी कोरोची परिसरात केली. समाजात अहोरात्र झटून काम करतायत. अगदी मध्यरात्री जरी त्यांना कोणीही संपर्क साधला तरी ते नम्रपणाने फोन उचलून त्यांच्या अडचणीत धावून जातात, त्यांना मदत करतात. खरंच त्यांचं हे कार्य समाजामध्ये सदैव चालू असावं. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
वनडे हीरो तू है यारा, शहर तेरे पीछे सारा, गाजा बाजा ढोल ताशा तेरे जश्न का नजारा, तेरे लिए गली गली सलामी की हवा चली, वन वे भी हो तेरी डगर, रोके टोके कोई नहीं, लगे जैसे राजकुंवर कोई होले होले चले रथ पर, सीएम पीएम भी आ जाए कर, तू ना हिले रहे अपनी जगह पर, खड़ी खड़ी मिलना तुझसे पहले जैसा इजी नहीं, मिलने का जो मौका मिले जान चली जाए ना।
नवीन फाउंडेशन चालू केलं आहे गरीब गरजू लोकांसाठी. काही अडचण आली, कुठे काही मदत लागली, कॉल करू शकता बिनधास्त.
तिथे नंबर दिला.
महाराजा जैसा जाके तू आना यारा.
गरजू लोकांसाठी सुरुवात आम्ही झोपडपट्टी एरियात तांदूळ वाटून, म्हणजे जे गरजू आहे ते वाटून जसं गर- नाही नाही आमचा अध्यक्ष आहे तिथं.
तुम्हाला सांगा, त्याला भरती किंवा नोकरी आवश्यकता आहे.
हा, पोरांच्या शिक्षणाला म्हणा, कशाला काय अडचण आली, बिनधास्त या नंबरला कॉल करायचं.
गोर
हे आम्हाला अर्जुन तांदूळ दिल्यात, त्यांच्या मी आभारी मानतो आणि असेच सहकार्य करा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.